चॅनलमध्ये स्वागत आहे.
गाईज, मी आता माईक ऑर्डर केला आहे. सो आता मी अनबॉक्सिंग करतो माईकची. ॲमेझॉन प्राईमवरून आलं आहे, माझ्या बेस्ट फ्रेंडने ऑर्डर केली. तर बघूया आता.
आई, मी फोटो काढतोय.
बघा, सक दुपारी ऑर्डर केली, इव्हनिंगपर्यंत आली. म्हणजे वाजले नऊ वाजता आली बरोबर टायमात.
ए, आई, चिन्नी काकू, मम्मा, मम्मा.
हां, हे बघा, हा माईक आला आहे.
दाखवतो, दाखव मला, दाखव ना थोडा पुढं.
हा ब्लॉगिंगसाठी मी माईक घेतला आहे खास. मला अराऊंड आला असेल माहिती का, दोनशे रुपयापर्यंत पडला. आम्ही ब्लॉगिंगसाठी माईक यूज या बाईकसाठी ब्लॉगिंगसाठी मी
अरे बे, इकडे मला बघ. आमच्या मामाचा ट्रायंगल हवत आहे. आम्ही व्हिडिओ करणार, व्हिडिओ कॉल करणार नाही. मी व्हिडिओ कॉल लावून सांगता पुढे या. चला.
इथे इथे इथे. हाय गाईज, मी चेस्ट माउंटचा आणला आहे. तुम्हाला समजेल काय आहे ते बॉक्समध्ये.
मी करतो.
ब्लॉगिंगसाठी बाईकवर मी आता व्हिडिओ करणार आहे ना थोड्या दिवसांनी स्टार्ट, त्याच्यामुळे आणलं आहे.
द्या द्या.
आणि आता बाबू अनबॉक्सिंग करणार आहे. हां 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 वा, थांब, हां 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 थांब थांब थांब, फाटेल तो. हा ओके, थांब थांब थांब
मामा, मला पण बघा.
थांब एक मिनिट. हा बघा गाईज, हे आलंय सर्व आपल्याला. ओके, ओपन आहे.
अरे मला पण बघू दे.
थांब थांब थांब.
दाखव दाखव.
मी आता ब्लॉगिंगसाठी ना नवीन नवीन वस्तू घेतो रोज रोज. आता मी नवीन एक वस्तू मागितली आहे, तुम्हाला समजेल काय आहे ते. मैत्री आणि मम्मी आता ओपन करणार आहे. मैत्री ओपन कर.
अगं, हे फ्रीजमध्ये का नाही ठेवले?
हां
कबाड कबाडे वाडे.
हां मम्मी चला, बाबू चल, मम्मी मम्मी बाबू लवकर. बॉक्स फाडू नका, नीट काढा. हां, हे आपण ॲमेझॉनवरून मागितले. बघा, असं दाखव बाबू, इथं दाखव, असं दाखव वरती, असं उभा पकड. हां हां बघा, बोथ साईड दाखव, पाठी पण दाखव.
थांब ना,
हे बघा, हा आहे ना मोबाईल लावून व्हिडिओ करायचा आणि प्लस फोटो सेल्फी पण काढू शकतो याच्यावर. मम्मी ओपन कर.
थांब ना, मी उपर करतो.
हां बघ, खालती बस, खालती बस बाबू, खालती बस. हां हे बघा, आता बाबू तुम्हाला दाखवेल सर्व डिटेल काय काय भेटले ते आपल्याला. हां
चला थांब ना.
हां, स्लो काढा. हम्म. हे बघा, हे आपल्याला असं भेटलं आहे. हा प्लस रिमोट आहे याला इथे खालती, इथं आतमध्ये रिमोट आहे हा. थांबा, मी आता तुम्हाला दाखवतो सेटअप करून, तुम्ही बघत राहा पुढे.
चला मामा, मी अरे मारी बारी मारी मारी मामा मारी बारी
काय काय
हा पोरगा लय अवदस.
नाही मारी बारी मारी बारी.
थांब थांब, देतो तुला, एक मिनिट थांब.
मी पकडणार ना.
आधी बघ झाले काय.
हम्म.
मामा मारी बारी दे.
थांब, तुझं तुलाच हे करायचं. थांब दोन मिनिटं थांब. मला कनेक्ट कसं करायचं? झालं, बंद कर.